नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाऊ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या पवित्र पोथीचे वाचन करावे का, स्वामी सेवा करावे का, आपल्या आयुष्यात स्वामी सेवा केल्याने नेमका कोणता फरक होतो, कोणते बदल जाणवतात हे आपण पाहून घेऊ. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, तुमच्या एका लाईकमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यास खूप मोठे प्रोत्साहन मिळत असते, त्यामुळे लाईक नक्की करा. बघा, बरीच लोकं म्हणतात की स्वामी सेवा हे स्वामी सेवा करतात, ही सेवा करतात, हे असं काही खरं आहे का, हे असं काही खरं होतं का? काम केल्याशिवाय तर आपल्याला फळ मिळत नाही, मग ही नुसती सेवा वगैरे करून आपल्याला सगळं काही मिळतं का? हो, त्या लोकांचंसुद्धा बरोबर आहे. पण समजा एक गोष्ट तुम्ही बघा, जी हवा आहे ती हवेने आपण श्वास घेतो, ती हवा तुम्हाला कधी दिसली आहे का? नाही ना. तसंच आहे, स्वामी सेवेत आल्यावरच आपल्याला या गोष्टी जाणवू शकतात आणि आपल्यात कोणकोणते बदल होतात हेही आपल्याला जाणवतं, पण त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. बघा, आत्ताची पिढी, आत्ताची मुले किती हट्टी, त्यांना प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनासारखी लागते. म्हणजे बघा, एखादी गोष्ट त्यांनी पाहिली, आणलेली दिसली की दुसऱ्याच्या हातात जी वस्तू आहे तीच त्यांना पण तशीच पाहिजे असते. आपल्या काळात तसं होतं का? आपल्याला ज्या गोष्टी मिळत होत्या त्यातच आपण समाधानी होतो, आनंदी होतो. पण आत्ताची पिढी तशी नाही आहे. प्रत्येकाला वस्तू लगेचच पाहिजे असते. म्हणजे कोणतीही गोष्ट त्यांना ज्या वेळेला पाहिजे त्याच वेळेला त्यांना ती मिळाली पाहिजे. नाही तर बघा, आत्ताची मुलं घरं डोक्यावर घेतात. प्रत्येकच मूल असं असतं असं नाही, पण बघा काही मुलं हट्टी असतात तर काही समजून घेणारीसुद्धा असतात. पण तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुम्ही काय करता ते सगळं तुमची मुले बघत असतात आणि हळूहळू त्यांच्यावरसुद्धा ते संस्कार घडत जातात. म्हणजे काय, आपण जर नित्यसेवा करत असो, गणपती अथर्वशीर्ष म्हणत असो, रामरक्षा म्हणत असो, त्यांच्याकडून हे म्हणून घेण्याचा प्रयत्न करत असत तर ती मुलंसुद्धा तशीच घडत जातात आणि त्यांच्यावरसुद्धा तसेच संस्कारसुद्धा वाढत जातात. बघा, आता हल्ली काय होत आहे बघा, वय नसतानासुद्धा म्हणजे किती लहान वयात मुलं दरोडा टाकतात, खून करतात, अत्याचार करतात. ह्याला जबाबदार कोण आहे? बघा, प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आपला मुलगा हुशार असावा, त्याने चांगलं शिक्षण घ्यावं, तो चांगल्या मार्गाने जावा, चांगल्या जॉबला लागावा, चांगलं पेमेंट मिळावं त्याला. बघा, प्रत्येक आईवडिलाची ही एकच शिकवण असते. आईवडिलांना, कोणत्याही आईवडिलांना असं वाटत नाही की आपला मुलगा बिघडावा, त्याने हे करावं, असं वाईट कृत्य कोणतं घडावं त्याच्या हातून, असं कोणत्याच आईवडिलांना वाटत नसतं. बघा, आईवडील जरी आईवडिलांच्या हातून हे असेल, लहानपणी त्यांच्या गुन्हे झालेले असतील किंवा घरातील वडील मोठी लोकं आपल्या पीत वगैरे असतील तरीसुद्धा त्यांना असं वाटतं की आपला मुलगा चांगल्या कामाला लागावा, चांगला पगार असावा त्याला, त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं, आम्ही जी चुकी केली ती आमच्या मुलांनी करायला नको, असं त्या वडिलांनासुद्धा वाटत असतं. म्हणजे बघा, किती जरी वडील पित असेल तरीसुद्धा त्यांची एकच अपेक्षा त्यांच्या मुलाकडनं असते. मग बघा, आपली तर अपेक्षा काय असणार आपल्या मुलांकडनं, हीच ना की आपली मुलं व्यवस्थित मोठी व्हावं, चांगली शिकावं, चांगल्या नोकरीला लागावं, चांगल्या मार्गाने असावं. तर त्यासाठी ते संस्कार आपल्या घरनंच मिळाले पाहिजेत आपल्या मुलांसाठी. म्हणजे आपण जसं करतो, जे वागतो ती मुलं आपली बघत असतात आणि तेच संस्कार पुढे ते जोपासत असतात. पण ही वळणं तुम्ही लहानपणापासून जर त्यांच्यासोबत असं घडत असेल तर ती वळणं मुलं मोठी झाल्यानंतर त्यांना ती लागत असतात. त्यासाठी बघा, प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही तुमच्या घरात दररोज नित्यसेवा करत जा. तुमची मुलं लहान असोत किंवा मोठी असोत, बघा जरी एखादं मूल वाईट मार्गाने निघालं असेल तरीसुद्धा त्याच्यावर हा परिणाम नक्की होऊ शकतो. बघा, तुम्ही जर नित्यसेवा दररोजची वाचत असाल, रामरक्षा म्हणत असाल, गणपती अथर्वशीर्षाचं पाठ करत असाल किंवा तुमच्या घरात सायंकाळच्या वेळी श्रीसूक्त म्हणत असाल, तुम्ही जे हे कोणतं काम करत असताना ते काम करताना तुमची मुलं तुम्हाला बघत असतात, ती तशी वाढत असतात, तशी घडत असतात आणि तुमचेच परिणाम त्यांच्यावर होतात. त्यामुळे बघा, मुलांसमोर सतत घरात वादविवाद घालणं, भांडण करणं, अपशब्द वापरणं ह्या सवयी तुम्ही टाळा. ज्यावेळेस तुम्ही जे कोणतं काम करत असता ते काम करताना तुम्ही नामस्मरण करत जा. नामस्मरण करताना तुम्ही जे कोणते काम करता त्यात तर तुम्हाला यश मिळणारच आहे. अगदी तुम्ही स्वयंपाक करताना जरी नामस्मरण केलं तरी तो प्रसादरूपीच होणार आहे आणि तुमची मुले, तुमची मिस्टर, तुमच्या घरातील जी कोणती व्यक्ती आहे ती जेवण जे करणार आहे ते प्रसाद स्वरूपी होणार आहे. म्हणजे ते त्यांच्या पोटात गेल्यानंतर त्याचा प्रभावसुद्धा तसाच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे बघा, स्वयंपाक करताना सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. कुणी कितीही वाईट असू द्या, बघा आपल्या हाताची बोटं एकसारखी नसतात, तसेच आपल्या घरातल्या माणसांच्या बाबतीतसुद्धा तसंच असतं. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, प्रत्येकाचे मतभेद वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाला आपण हँडल नाही करू शकत. त्यामुळे आपण काय करायचं आहे, आपण शांत राहायचं आहे आणि आपण आपली कामं योग्य त्या पद्धतीने करायची आहेत. आपल्या वाट्याला जे आहे ते आपण करून ठेवायचं आहे. समोरचा कसा वागतोय ह्याच्याकडे तुम्ही बघूच नका. फक्त तुम्ही जर व्यवस्थित आणि शांत डोक्याने जर काम करत असाल तर पुढील व्यक्तीसुद्धा तसंच वागण्याचा, बोलण्याचा आणि करण्याचा प्रयत्न करत राहणार. बघा, तुम्हाला खोटं वाटेल पण तुम्ही फक्त 8 ते 10 दिवस हा ट्राय नक्की करून बघा, तुम्हाला लगेच समजेल. आपण ज्यावेळेस स्वामी सेवेत येतो त्यावेळेस येणारी संकटं तर येतच राहणार आहेत, पण हातावर येणार आहे ती बोटावर येणार आहे आणि बोटावलं नखावरच येऊन निभावणार आहे. आपल्या आयुष्यात आपल्या नशिबी जे काही लिहिलेलं आहे तेच आपल्याला मिळणार आहे. बघा, जितका घास आपल्याला मिळणार आहे तितकाच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा ना जास्त आगाऊ मिळणार आहे ना श्वाससुद्धा जेवढा लिहिला आहे तेवढाच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कोण कधी जाणार हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. त्यामुळे सगळ्यांबरोबर व्यवस्थित वागा, प्रेमाने वागा. भलं समोरच्याची चुकी असली तरीसुद्धा आपण व्यवस्थितच वागावं. पुढच्याशी वाद घालण्यात काहीच अर्थ नसतो. आपण आपलं काम व्यवस्थित करावं, दिवस आपला संपूर्ण नामस्मरणात घालवावा. चांगलं झालं तर स्वामी आशीर्वादाने आणि वाईट झालं तर आपल्या मागील जन्मात काहीतरी आपल्या हातून वाईट कर्म घडलं असेल, त्याचं फळ आपल्याला मिळालं असं म्हणावं आणि ते तिथंच सोडून द्यावं. बघा, स्वामी सेवेत आल्यानंतर खूप काही बदल घडत असतात. बरेच सेवेकऱ्यांना याचे अनुभव आलेले आहेत आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सुद्धा आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे नित्यसेवा करत राहा आणि स्वामींच्या नामस्मरणात सुद्धा नक्की राहा. तुमच्या मुलांवर तसेच संस्कार घडणार आहेत. आपल्या आयुष्यात येणारं सुख दुःख सगळं काय आहे ते स्वामींच्या चरणापाशी सोडावं आणि नव्याने परत उभारी घ्यावी आणि नवीन सुरुवात करावी. कुणाचं आयुष्य किती दिवस आहे हे कोणालाच माहीत नसतं. त्यामुळे प्रत्येकाशी व्यवस्थित वागा, प्रेमाने वागा. कोण किती दिवसाचा पाहुणा आहे हे कोणालाच माहीत नसतं. नको त्या गोष्टीचा माज करू नका. जे तुमच्याजवळ आहे त्यात सुख समाधान माना. जे तुमच्याकडे नाही त्याचं दुःख बाळगत बसू नका. बघा, आपल्याकडे जे आहे त्यातच समाधानी राहा आणि स्वामींच्या नामस्मरणात राहा. तुमची जी कोणती इच्छा आहे ती स्वामी महाराज लवकर पूर्ण करतील. स्वामींकडे एखाद्या गोष्टीची तक्रार कधीच करू नका. म्हणजे बघा, याच्याकडे ते आहे, त्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे नाही, माझ्याच बाबतीत असं का, असं महाराजांकडे कधीच तक्रार करू नका. महाराज वेळ आली की बघा योग्य वेळी आपल्याला खूप काही देतात की ते आपल्याला घेतासुद्धा येत नाहीत. त्यामुळे कोणत्याच गोष्टीची तक्रार न करता नामस्मरण करत डोकं शांत ठेवून तुम्ही ते काम करा. बघा, तुमच्या वाईट वेळेला महाराज नक्कीच उभा राहतील आणि तुमच्या संकटात येऊन तुम्हाला ते मदत करणार आहेत. ज्यावेळेस आपण नामस्मरण करत काम करत असतो त्यावेळेस महाराज आपल्या मागे पुढे नेहमीच असतात, ह्याचा अनुभव नक्कीच तुम्हाला येईल. तर हा होता मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.